संगणक परिचालकांच्या वतीने परळी पंचायत समितीसमोर शासन निर्णयाची होळी करत निषेध व्यक्त केला. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून संगणक परिचालकांची नियुक्ती महा आय टीकडून करून पुन्हा एकदा प्रकल्पात भ्रष्टाचार करणाऱ्यांना आणि कंपन्यांना काम देण्याचा घाट शासनाने घातला असून तीन हजार रुपये मानधन वाढ ही पंधराव्या वित्त आयोगातून केल्याने संगणक परिचालकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम शासनाकडून झाल्याने हा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करून सर्व संगणक परिचालकांना ग्रामपंचायत स्तरावर कर्मचारी दर्जावर किमान वेतन देण्याच्या मागणीसाठी आज पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता परळी पंचायत समितीसमोर संघटनेचे राज्याध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांच्या नेतृत्वात संगणक परिचालकांसंदर्भात शासन निर्णयाची होळी करण्यात आली व याचा निषेध केला. यावेळी मोठ्या संख्येने संगणक परिचालक उपस्थित होते.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, संगणक परिचालक एकजुटीचा.
आहे. हा शासन निर्णय संगणक परिचालकावर अन्याय करणार आहे. तीन हजार रुपये मानधन वाढ ही आजच्या महागाईच्या काळामध्ये अत्यंत तुटपुंजी आहे आणि ही तुटपुंजी मानधन वाढ असताना सुद्धा ती मानधनवाढ ग्रामपंचायतच्या स्वनिधीमधून द्यायचा निर्णय शासनाने घेतला. ग्रामपंचायतीकडे अगोदरच गावचा विकास करण्यासाठी गावचे रस्ते, नाले नाल्या काढण्यासाठी सुद्धा पैसे नाही. त्या ग्रामपंचायतीकडून तीन हजार रुपये मानधनवाढ करून शासनानं संगणक परिचालकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय, संगणक परिचालकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलंय. त्यामुळे हा जो अन्यायकारक शासन निर्णय आहे हा शासन निर्णय रद्द करून शासनानं शुद्धीपत्रक काढून नवीन शासन निर्णय निर्गमित केला पाहिजे. राज्य शासनाच्या निधीतून मानधनाची तरतूद केली पाहिजे.
अशा प्रकारे संगणक परिचालक आक्रमक झाले होते.